नमस्कार, मी अमित परब. आज आपण आलो आहोत देवरुख या ठिकाणी. संगमेश्वर तालुक्यामध्ये महत्त्वाचं ठिकाण असेल तर देवरुख ही बाजारपेठ आणि ह्या देवरुख बाजारपेठेमध्ये मुख्य बाजारपेठेच्या जवळपास असलेली ही जागा आहे. अगदी बाजारपेठेच्या जवळपास असलेली ही जमीन आहे. पूर्ण टोटली लेवल प्लॉट आहे आणि टोटली प्लॉट हा 60 गुंठ्याचा आहे. 60 गुंठ्याचा प्लॉट आणि प्लॉटिंग प्रोजेक्ट किंवा बंगलो प्रोजेक्ट करायचा असेल तुम्हाला, NA plotting करायचं असेल तर त्यासाठी उपयोगी अशी ही जमीन आहे. प्लॉटचा व्हिडिओ हा स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. जागा ही खूप सुंदर आहे जागा आणि डांबरी रोडला टचमध्ये, वाडी वस्तीच्या बाजूला, लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटच्या जवळपास आणि पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल खोदावी लागेल. तर मंडळी, जे लोक हा व्हिडिओ बघत असतील तर त्या आणि जे लोक नवीन असतील चॅनलवर तर त्या लोकांनी कृपया करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन जागेची व्हिडिओ नेहमी बघायला मिळतील. तर मंडळी, आपण आता या जागेची पूर्ण माहिती घेऊया. वर्ग 1चा सातबारा आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, सिंगल नाव आहे. टायटल पूर्ण क्लिअर असलेली जागा आहे. हायवेपासून जवळपास अशी ही जागा जमीन आहे आणि प्लॉटिंग प्रोजेक्ट या ठिकाणी आपण करू शकतो. 1 गुंठा असेल, 2 गुंठा असेल, 3 गुंठा असेल किंवा 5 गुंठेचा प्लॉटिंग प्रोजेक्ट या ठिकाणी आपण करू शकतो अशी ही जागा आहे. या ठिकाणी बंगलो प्रोजेक्टसुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. 3 गुंठ्याचा प्लॉट असेल, असे 3-3 गुंठ्याचे प्लॉट आपण या ठिकाणी तयार करू शकतो. पूर्ण NA रेखांकन या ठिकाणी आपण या ठिकाणी करू शकतो आणि सेल आउट करू शकतो जागा आणि त्याच्यापासून आपल्याला एक चांगलं आर्थिक उत्पन्न या ठिकाणी मिळू शकतं आणि चांगला बेनिफिट या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. तर नक्कीच मंडळी, प्रॉपर्टी चीप बजेटमध्ये आहे, स्वस्त बजेटमध्ये, देवरुख बाजारपेठेच्या जवळपास. जर NA plotting प्रोजेक्टसाठी किंवा बंगलो प्रोजेक्टसाठी तुम्हाला जागा हवी असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा, या जागेची पूर्ण माहिती घ्या. तसेच मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही येता या प्लॉटपर्यंत तर तुम्ही 5 ते 6 तासामध्ये या ठिकाणी आपल्या गाडीने या ठिकाणी पोचू शकता. तसेच मुख्य बाजारपेठपासून जवळपास, म्हणजे जी देवरुखची मुख्य बाजारपेठ आहे, देवरुख नगरपंचायत हद्दीच्या बाजूला असलेली ही जमीन आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी प्लॉटिंग प्रोजेक्ट, मोठमोठे प्लॉटिंग प्रोजेक्ट या ठिकाणी भरपूर प्रमाणात विकले जातात. NA plotting विकले जातात. बंगलो प्रोजेक्ट असतील ते जागा या ठिकाणी विकल्या जातात. त्याच्यामुळे चांगला रेट या ठिकाणी मिळतो आणि ही जागा कमी रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर नक्कीच मंडळी, या जागेची किंमत जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता आणि प्लॉटिंग प्रोजेक्टसाठी जागा ही अतिउत्तम आहे. या जागेचा गुंठ्याचा रेट या ठिकाणी फक्त 40,000 रुपये गुंठा आहे. जर तुम्ही ही जागा NA plotting project केलात, पूर्ण रेखांकन केलात, व्यवस्थित कलेक्टर पासिंग करून ही जागा आपण छोटे छोटे प्लॉट आपण या ठिकाणी तयार केले 2-3 गुंठ्याचे, तर नक्कीच हा प्लॉट पूर्ण विकून आपल्याला चांगलं बेनिफिट या ठिकाणी नक्कीच जास्त नफा या ठिकाणी मिळू शकतो. तर नक्कीच मंडळी, प्रॉपर्टी खूप चांगली आहे आणि बाजारपेठेमध्ये जागा असल्यामुळं नक्कीच या ठिकाणी प्लॉट आपले विकले जाऊ शकतात. तर नक्कीच प्लॉटिंग प्रोजेक्टसाठी ह्या जागेचा उपयोग आहे. तर वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. जागेची पूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता. तसेच मंडळी, पूर्ण जागा ही शेतीची आहे. वर्ग 1चा सातबारा आहे. ही जागा विकत घेण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. तसेच शेतजमिनीचा सातबारा असणं आवश्यक आहे. आणि ही जागा परचेस केल्यावर तुम्ही ह्या जागेमध्ये प्लॉटिंग प्रोजेक्ट, बंगलो प्रोजेक्ट करून ही जागा सेल आउट करू शकता. तर नक्कीच मंडळी, कमी बजेटमध्ये आहे जागा आणि खूप फायदा यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. Thank you. अशाच जागेचे व्हिडिओ तुम्ही नेहमी बघा आणि तुम्हाला जागा परचेस करायची असेल तर नक्कीच तुम्ही भेटा. आपले सर्व व्यवहार हे पारदर्शक असतात, कोणतीही फसवणूक केली जात नाही आहे. आणि ह्या जागेचा नकाशा, सातबारा, आटं सर्व क्लिअर आहे. तर नक्कीच भेटा, व्हिजिट बुक करा आणि हा प्लॉट बघून विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया नवीन नवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.